अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा अवतार, नाश करशील अंधार. हे लखलखतो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासूर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. हे लखलखतो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासूर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तू जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. आदिमाया तुळजाई, पावन नवसाला धाव घेई, हे दुःख जाई सुख येई, पाया पडतो मी माझे आई. हे सुरवर ईश्वर वरदे करू तुझी वारी, तुमुले त्रिलोकी नाम तुझे नारी. सुरवर ईश्वर वरदे करू तुझी वारी, तुमुले त्रिलोकी नाम तुझे नारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. अंबे कृपा करी, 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 अंबे कृपा.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सुंदर अशी झाकी आपल्याकरिता या ठिकाणी अश्विन महाराज या ठिकाणी दर सादरीकरण करत असतात. त्यांचा गुणगौरव जेवढा करावा तेवढा कमी आहे. त्यांच्या खूप सुंदर अशी शैली आहे. त्यानंतर होणार आहे का महाराज? हा? बरं, ठीक आहे. थकलेले आहेत. यानंतर पालखीचं या ठिकाणी प्रस्थान होईल. सांगता झाल्यानंतर श्रींची आरती होईल. सर्वांनी पालखी आल्यानंतर आपल्या जागेवरच उभं राहायचं आहे. सर्वांनी आरती झाल्यानंतर महाप्रसाद घेऊन जावं. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती आहे. जे काही भक्त मंडळी आहेत त्यांनी कृपया महाप्रसादाकरिता श्रींच्या परिसरामध्ये येण्याची कृपा करावी ही विनंती. टाळकरी मंडळी जी असतील त्यांनी कृपया टाळ घेऊन आपण बसायचं आहे. टाळा आणि मृदंगाच्या गजरामध्ये महाराजांची आरती होईल. आरती झाल्यानंतर महाप्रसाद या ठिकाणी होईल. महाप्रसाद झाल्यावर सर्वांनी महाप्रसाद घेतल्यानंतर आपली जागा सोडायची आहे. ज्यांचे मात्र टाळ आहेत, संस्थानाचे टाळ असतील या ठिकाणी ठेवायचे आहेत. तुमचे टाळ असतील सुद्धा या ठिकाणी टाळ ठेवायचे आहेत. उद्याच्या हरिकीर्तनाची सेवा या श्रींच्या प्राकट्य दिन महोत्सव सोहळ्यानिमित्तानं हरिनाम सप्ताह संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ ची सांगता या ठिकाणी आज झालेली आहे. आणि काल्याच्या कीर्तन उद्या सकाळी ठीक 10:30 वाजता श्रींच्या परिसरामध्ये होणार आहे. अतिशय सुंदर अशी काल्याची कीर्तनाची सेवा या ठिकाणी लाभणार आहे. असे हरिभक्त पारायण. हॅलो, त्यांची हरिकीर्तनाची व काल्याची या ठिकाणी सेवा लाभणार आहे. काल्याच्या कीर्तनाची असे हरिभक्त पारायण विजय महाराज गवळी शास्त्री वाशिम यांची सुंदर अशी हरिकीर्तनाची सेवा, काल्याच्या कीर्तनाची सेवा या ठिकाणी लाभणार आहे. सर्वांनी उद्या मात्र 10:30 वाजता श्रींच्या परिसरामध्ये यावं ही विनंती. काल्याचं कीर्तन होईल, दहीहंडी होईल, त्यानंतर प्रसादाला सुरुवात होईल. सर्व भक्तांनी आपल्या सहपरिवारासह, इष्ट मित्रासह महाप्रसादाकरिता यावं, काल्याच्या कीर्तनाकरिता यावं. सर्वांनी आनंद घ्यायचा आहे आणि महाप्रसाद या ठिकाणी घेऊन जायचा आहे. सर्वांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी उद्या पूर्णत्वास जाणार आहे. सर्वांनी उद्या मात्र काल्याच्या कीर्तन